काही ठिकाणच्या जाहीर सभा ज्या ऐकित केल्या होत्या त्या शेवटची सभा तुम्हा लोकांची होती महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये ज्यांचं काम अतिशय उत्तम आहे असे उमेदवार फाशी यांच्यासाठी ही सभा होती माझा दौरा आता पुण्यापासून सुरू झाला पुण्याच्या नंतर मी इतर करंजीला आलो आणि इतर करंजीला सभा चालू असताना एकदम अतिवृष्टी झाली त्या पावसामध्ये लोकांना बसणं अशक्य होतं तरी वर पावसामध्ये मी माझे विचार सांगण्याच्यासाठी माईकच्या समोर उभा राहिलो माझं फारसे कोणताचं भाषण झालं आणि फाऊस आणखी वाढला आणि त्यामुळे साहजिकच ती सभा पूर्ण करता आली नाही एवढंच नव्हे तर त्या ठिकाणी इतर करंजीला माझा कार्यक्रम एकंदर दीड तासाचा होता पण अतिवृष्टी त्यामुळे थांबावं लागलं माझे सगळे कफे उल झाले होते आणि एका ठिकाणी जाऊन कफे बदलून पाऊस कधी थांबतोय याची वाद बघत मी आणि माझे सहकारी थांबले होते आणि पाऊस कमी नंतर पुढच्या कार्यक्रमाला आम्ही निघालो आणि पुढचा कार्यक्रम हा महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमेवर शेवटच्या ठिकाणी होता आणि तिथली सभा ही करण्यासाठी माझं हे पासणी त्या ठिकाणी होत आनंदाची गोष्टी होती की त्या सगळ्यांना पोचण्याच्यासाठी मला जरी उशीर झाला तरी सुद्धा हजारांच्या संख्येनं लोक त्या ठिकाणी बसून येते आणि त्यामुळे साधिकच मला बघायची संधी मिळाली परंतु मला काहीनं तुमच्या सगळ्या येण्याच्या संबंधी मनापासूनची इच्छा होती आणि त्यामुळे तिचं भाषण मी अवृत्त घेतलं तो फरण साडेसहा वाजून गेले होते साडेसहाच्या सहाच्या नंतर हेलिकॉप्टर त्याचा वापर करणं शक्य होत नाही त्यामुळे मला हेलिकॉप्टर सोडून द्यावं लागलं आणि तिथून गाडीनं तुमच्या फॅन येण्याचा कार्यक्रम तयार करावा लागला रस्त्यामध्ये आणखी एक सभा ही फुली केली आणि ती करून मी असता तुमच्या सगळीच्या रस्त्यावर आहे आत्ता मी प्रत्यक्ष गाडीच आहे आत्ताच कोल्हापूर शहर सोडलं आणि कोल्हापूरच्या फुलं मी थोडा आलेली आहे त्यामुळं मला खात्री वाटत नाही मी वेळेस वे तिथं फोचल करणे ही निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे गेले दहा वर्ष मधली करोनाचं काही काळ सोडलं तर या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्राच्या हातामध्ये マーダスカタカルバレイ。アニバハイエンシャカルケンジサ、イドカンファスナースウロネスクス。イラジカシェ、ゴンシャファカシェファウルサカシェ。アファンダルバギシャ。イシュウキ、ニュージカクスウ、ジャニュージキシャファジアスン、イフカンスャファスナスサシ、 आपण आपली भूमिका मांडतो नवी दिशा द्यायचा प्रयत्न करतो आणि लोकांना बरोबर घेऊन एकंदर परिवर्तन कसं करता येईल आणि लोकांचे फक्त त्यानंतर सोडवण्याच्यासाठी यंत्रणा कशी उभी करता येईल हा विचार आपण कर माझ्या मनामध्ये किंवा सगळ्यांच्यासमोर बोलण्याचा आहे आज समाजवादीनं एक गोष्ट सांगितली जाते की आम्ही महिलांच्यासाठी काहीतरी वेगळं करतो आहे आणि म्हणून लालजी बहीण नावाची एक योजना जी मध्य प्रदेश सरकारने त्या ठिकाणी सुरू केली होती ती आम्ही महाराष्ट्रात सुरू करण्याचा निकाल घेता हे भाजपच्या नेतृत्वाच्याकडून तसंच सांगितलं जातं आज या महिलेच्यासाठी पंधराशे रुपये दिले जातील हे सत्ताधाऱ्यांच्याकडनं जाहीर केलं गेलं काही लोकांना काही महिलांना पैसे मिळाले असतील पण अनेक ठिकाणी महिलांशी संवाद साधल्याच्यानंतर या दाजी बहिण या युजनेच्या संबंधीचं समाधान त्यांच्यामध्ये दिसत नाही मी विचारणा केली की तुमची यासंबंधीची तक्रार आहे त्यांचा उच्चार असा होतं की पंधराशे रुपये देणं ठीक आहे पण खराब प्रश्न अमा भागिनींचा आमच्या संरक्षणाचा आहे महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन तीन वर्षाचे आकडेवारीचे किंवा सदस्या वर्षाचे आकडेवारीचे तर अत्याचार झालेल्या महिलांची संख्या या फार मोठी आहे आणि तो आकडा इतका मोठा आहे तर व्यक्तिकली दर तासाला काही ना काहीतरी अत्याचाराच्या संबंधीच्या तक्रारी या महिलांच्या संदर्भात ही असतात आणि हे जर चित्र असेल तर तुमची लाडकी बहीण म्हणून देण्यात काय असतं एका बाजूने लाडकी बहीण म्हणायचं पंधराशे रुपये हाताळून द्यायचे आणि दुसऱ्या बाजूने अत्याचार येथे इतके आखडे वाढत आहेत त्याच्यासंबंधी काही उपाययोजना करायचे आणखीन एक प्रश्न गंभीर असा आहे की अलीकडच्या काळात महाराष्ट्रामध्ये अनेक मुली आणि स्त्रिया ह्या कुठे गेल्यात त्याचा फटका लागत नाही त्यासंबंधीच्या घटक्या कुटुंबियांनी तक्रारी केल्यानंतरसुद्धा त्याचा शोध होत नाही आणि एका बाजूने अत्याचार आणि दुसऱ्या बाजूने किडनॅपिंग फळून येणं या प्रकारचे चित्र दिसतात म्हणजे दोन्ही बाजूनी आज आमच्या बहिणी आमच्या मुली महाराष्ट्रामध्ये अडचणी येतात आणि बहिणींच्या सा संरक्षणासाठी जी थो स्वामी टाकायला पाहिजे ती जर साकली गेली नसेल तर अशांच्या हातामध्ये राज्याची सत्ता देणं हे अजिबात योग्य नाही आहे आणि म्हणून या प्रश्नाच्या संदर्भात जो कार्यक्रम आज सत्ताधारी माजी पाहतात त्याच्यासंबंधी आमच्या बहिणींची फारशी असतं नाही आहे दुसरा प्रश्न महत्त्वाचा आहे शेतकरी आत्महत्या आज शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याच्या तक्रारी ऐकायला मिळतात आणि दुर्दयानं सगळ्यात जास्त सतत आत्महत्याचा प्रकार महाराष्ट्रामध्ये होतो आम्ही त्याच्या खोलात गेलो मी स्वतः योजन दिल्यामध्ये आत्मह्या एका ग्रहस्थानी केली त्याच्या घरी वेचायला गेलो कारण समजून घेते ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या बायकोला मिळतं मी विचार देतो महिलेला की तुझ्या नवऱ्यांनी आस्वाह का केली तिने विचार दिलं की आम्ही कापसाचं फीक घेतो आणि त्या कापातील फीकासाठी मी याने कथा उच्चारले लंकेत कथे काढू देसी फीक तर नाही रे रात्री दिसली आणि सोन्यासारखं फीक दिस어요सी जसे लंकेची असताना दिस करत नवीन कर्ज माझ्या नवऱ्याला मिळणं शक्य झालं नाही आणि त्यामुळे इच्छा नसताना खाजगी सावकाराकडे जावं लागलं त्याच्याकडे कर्ज घेतलं पुन्हा फीक घेतलं आणि दुर्दैवानं त्या वर्षीसुद्धा सोन्यासारखं आलेलं फीक त्याचा काही रोग खर्जा आणि त्यामुळे उद्या सुधा त्या दोन फिकांचं कर्जाचं उदक माझ्या नवद्याचा धोक्या होतो आणि काही दिवसांनी वसुलीचा सा तक्रार ला। सावकाराने लावला बँकेची नोटीस आली आणि एक दिवशी सावकाराने घराची भांडी बाहेर काढली ही स्थिती माझ्या नवऱ्याला अजिबात पसंत पडली नाही एक दिवशीचा उत्साह आणि बाजारात जाऊन इंधन व्यावसायिक विषारी औषध आहे त्याची वासी घेतली घता खेळाला आणि काही मिनिटातच त्यांनी आपले काम सोडले हे सगळं झालं केवळ हाताचं सोन्यासारखं हीक गेलं त्यामुळे त्यांना जीव द्यावा लागला आज याचा कुठलाही विचार केला पाहिजे माझ्या हातामध्ये देशाचा शेतीचं काम करायचं अधिकार जबाबदारी होती तेव्हा अशा प्रकारे आल्या आणि त्यावेळेला अनेक महत्त्वाचा निकाल घेतला आणि तो निकाल म्हणजे शेतकऱ्याच्या धोक्याचं कर्ज कसं कमी करता येईल मध्यंतरी केंद्र सरकारने आपल्या देशामध्ये काही धनिक लोक उद्योजक उद्योगपती जेव्हा फार मोठे जवळपास सोळा हजार कोटी या कर्जाची रक्कम माफ केल्याचं वासनामध्ये आलं उद्योजकांचे उद्योगपतींचे असे काही हजार कृती माफ केले जातात आणि हजार दोन हजार कृती शेतकऱ्याच्या सा निसर्गाची साथ नसल्यामुळं थकले तर त्याच्यासाठी सक्तीची वसुली केली जाते आणि ते सहन न होणारे जे कुणी असतील ते आत्महत्याच्या रस्त्याचा धाव घेतात आणि दुर्दैवानं हे चित्र महाराष्ट्रात घडलं आहे ती शिबिशाली पाहतो आज शिक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्रात प्रगती चालली आहे अनेक ठिकाणी कॉलेजेस चालली उत्तम शाळा चालू केल्या मुलं शिकतात पदवीधर होतात पण पदवीधर झाल्यानंतर असं नोकरी कुठं मिळते काम कुठं मिळतं आणि हे काम जर मिळालं नाही तर या तरुण फिरीच्यामध्ये एक प्रकारचं नैराश्य हे आपल्याला बघायला मिळतं आणि निरा झालेली तरुण फिरी ही देशाच्या दृष्टीनं फार चांगलं येतं नाही आहे आणि म्हणून आम्ही असा विचार आहे की या बेरोजगार तरुणांना एक तीन चार हजार रुपयाचा अर्थ झालं नोकरी लागे पण द्यावं आणि त्याच्याशी न्यायाशा याच्यातून त्याला मुक्त करावं असे काही कार्यक्रम आम्ही असा हातात घ्यायचा निर्णय घेतो आणि हे निर्णय कृतीमध्ये आणायचे असतील तर या कार्यक्रमासाठी आपण आम्हाला अधिकार द्यायला पाहिजे तो अधिकार तुमच्या मताच्या रूपाने तुम्ही तुमचं जे मत आहे ते आणि सांगतो त्या कार्यक्रमाच्या अंमलबजावण्यासाठी ज्यांचा निर्णय घेतला आणि सांगतो की संस्था बँक आणि असे जो काही भाग असते त्यांना आपण सत्य देण्याचा मार्ग जर खुला केला तर हे प्रश्न सोडवणं

तर हे जे उमेदवार आहे ते यशस्वी होती आणि त्यासाठीच बाळासाहेब फाटील यांची उमेदवारी या ठिकाणी दिली आहे त्यांना विजयी करा हे आव्हान मी आज या ठिकाणी मानतो बाळासाहेब फाटील महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अनेक वर्ष काम करतात महाराष्ट्रामध्ये काही काळासाठी सहकार मंत्री होण्याची जबाबदारी त्यांच्या सोपवली ते काम अतिशय प्रामाणिकपणाने स्वच्छ कारभाराने त्यांनी केलं आणि या क्षेत्राला एक नवीन दिशा देणं हे काम त्यांच्याकडून झालं आज त्यांचा एक लौकिक स्वच्छ चलित्र संपन्न अशा प्रकारचा नेता म्हणून ते आहे आणि त्यामुळे अशा नेत्याला Bıçak maçlarını yürüdük hani. Bir için sorumluluk. Söyledim. Bıçak'a durdum. Bir kat tanrıya gittik ya kralım. Kulun. Aferin. Seva kralım getirdim. Bir kandı. Var yurttan açı kalır da. Aşağı लोक आणि म्हणून असं स्वच्छ त्याचं संपन्न नेत्याला आपण संधी ही दिली पाहिजे आपल्या मतदारसंघामध्ये सह्याद्री साखर करताना महाराष्ट्रात अनेक कारखाने आहेत पण सगळ्यात उत्कृष्ट करताना उत्तम व्यवहार करणारा कोणता याची नावा दिली तर सह्याद्री करताना इथे उल्लेख करणे 私、まあ、たちは、私たちは、私た、まあ、ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私ちは、私たちは、私たちは、私 ウナイザー、エグジティナ、カマルラ、アジェンシー、サウルスのサシ、アカンダムサウフレシャカスウェイシティ、サイフレネシャサシ、ウィンシャラハザラワ、ヒ,チチササヒチチトゥンシカスウェイ、バシャンヤシカリ、サウフウシシシウ。ウィンアフェラシャランシー、 एका गोष्टीबद्दल वाचणे वागतो की मला आज तुमच्याकडून त्या ठिकाणी तुमच्यासमोर बोलायचं होतं तो कार्यक्रम ठरला त्याप्रमाणे मी बाजी फरलो परंतु अतिवृष्टी ही काही तुमच्या आणि माझ्या हातात नाही अतिवृष्टी झाली आणि त्यामुळं माझे सगळे कार्यक्रम हे थोडेसे बिघडले त्याच्या वेळा चुकल्या त्यामुळेच मी या ठिकाणी योग्य येऊ शकलं नाही आणि दुसरी गोष्ट अशी आहे की पूर्वीच्या काळामध्ये निवडणुकीच्या सभा ह्या किती रात्री अकरा बारा एक दोन पण चालल्या तरीसुद्धा परवानगी होती पण पर आता निवडणूक आयोगाने दहाच्या नंतर रात्री सभा घेता येत नाही अशा प्रकारचा नियम केला आहे आणि त्यामुळं दहाच्या नंतर आता सभा घ्या आणि तुमच्याशी बोलणं माझी इच्छा असूनसुद्धा मला शक्य नाही आणि त्याबद्दल तुम्ही इथून थांबण्या तुम्हाला यास्थान झाल्या त्याबद्दल मी दिल्ली व्यक्त करतो आणि पुन्हा ज्यावेळी कधी संधी नाही त्यावेळी मी येईन तुमच्याशी बनेन निवडणुका असो असता नसतो तुमच्याशी सुशवास ठेव करण गेल्या अनेक वर्षापासून मी आणि आमचा विचार झालेला किंवा लोकांची मदत किंवा लोकांचं प्रोत्साहन हे सतत मिळतं आहे आणि त्यामुळं आम्हा माझी ही नैतिक जबाबदारी आहे की तुमच्याशी सुशाव ठेवायचं आणि ती जबाबदारी मी पाहिजे हीच खात्री आत्ता या ठिकाणी देतो पुन्हा एकदा देगडी व्यक्त करतो आणि अवसाळ सगळ्यांशी रा घेतो